श्री स्वामी समर्थ. तर मी बनवले आहेत गुलाबजामुन. बघा किती छान रसरशीत, एकदम सॉफ्ट, आतपर्यंत पाक गेला आहे. कसं बनवलं चला तुम्हाला सांगते मी माझ्या पद्धतीने. इथं मी हे पॅक घेतलेलं आहे गुलाबजामुनचा, कट करून घेतला, त्याच्यामध्ये मग दूध टाकलं आणि छान असा गोळा बनवून घेतला. हलक्या हाताने गोळा बनवायचा दूध टाकून, कारण ह्या मिश्रणमध्ये दूध जास्त नाही ओतायचं. जास्त दूध ओतलं की मिश्रण हे पटकन असं पातळ होऊन जाते. मग हाताला थोडंसं तूप लावून असा छान गोळा बनवून घ्यायचा. नंतर गोळ्याला ह्या तूप लावायचं आणि वाटीनी झाकून ठेवायचं. त्यानंतर इथं मी 2 ग्लास घेतलेला आहे पाणी, त्याच्यामध्ये एक दीड ग्लास साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. नंतर इथं मी हे अर्धा तास गोळा छान भिजवून घेतला, मुरला. त्याच्यानंतर बघा छान पीठ फुगलं आणि याच्या असे छान गुलाबजामुनचे गोल गोल हातावरती हलक्या हाताने गोळे बनवून घेतले. असं मीडियम तेल किंवा तूप तापवा, त्याच्यामध्ये असे गोळे सोडवा, 4-5 4-5 हलक्या हाताने असे छान तळून घ्या आणि सारखं हलवायचं नाही, मग हे गुलाबजामुनचे गोळे तुटतात. आणि तेल पण असं तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार काहीही वापरा. गॅस मीडियम ठेवा, फुल गॅसवर नका भाजू, करपतात. माझी ती चुकी झाली, थोडेफार करपले इथं, पण ठीक आहे, लाल छान लाग. इथं पाक तयार झाला. नंतर गॅस बंद केला पाकाचा आणि त्याच्यात गुलाबजामुन टाकले आणि रात्रभरासाठी भिजवले. आणि वरून मी इथं विलायची पावडर टाकलेलं आहे, हे विलायची आणि साखर कुटून घेतलेलं आहे उकळीमध्ये आणि वरतून टाकलं आणि झाकून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा किती छान गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवा, खूप सॉफ्ट बनतील आणि खूप छान असे आतपर्यंत रस जातो. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.